आता मी आले माथ्याच्या रानामध्ये. बघा आमचं असं काळं भोर रान, बेड पाडलेलं. तर आम्हाला आता आमचं नियोजन पक्कं झालं का आपल्याला आले लागवड करायची. तर मी याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला आले लागवडची मशागत आणि ते दाखवलं होतं बेडवर खताचं. तर खत बी ते करून म्हणजे आपलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पसरायचं आहे. ड्रिपचं नियोजन चालू आहे. तर आम्ही पाईप जोडायचं काम चालू आहे आमचं. तर मधी आपल्याला दोन भाग केलेले आहे ना एका तुकड्याचे, तर आपण ड्रिप जोडून घेणार आहे आता. आणि पाईप मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा पाईप आहे, हा आम्हाला उचलून तिथपर्यंत न्यायचा आणि तिथे आम्हाला फिट करायचं आहे. मग आम्ही त्याला अगोदर नळ्या ते फिट्ट करून घेतलं आहे सगळं. फक्त आपल्याला आता कॉक बसवायचे राहिले आणि जमिनीत फिट्ट करायचं राहिलं आणि माती लुटून द्यायची राहिलेली. तर आपण चला बघू मग तिकडं पुढं. तर बघा आम्ही अशी फिटिंग केलेली आहे. तर आता इथं नाली खांदून घेतलेली आहे थोडी अशी ट्रॅक्टरची रिझर्नी. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला तो पाईप आणलेला आहे ना, तो इथं फिट्ट करायचा आहे या पाईपाला. ह्यो पाईप पहिला आणून ठेवलेला आहे आम्ही. आणि आता तिथं तो आपला बँड आहे. हा पाईप आपला इथं फिट करायचा आहे. आणि याच्या बघा नळ्या बिळ्या सगळं व्यवस्थित करेल आहे. फक्त कॉक बसायचे राहिले ना आपल्याला इकडं. मी तुम्हाला दाखवते. आणि तो आपण अगोदर बघितला पाईप, तो इथं आपल्याला फिट्ट करायचा आहे आता नालीत.
आता बघा इथं साहेबांनी ना मी पाईप धरून चालवलाय. आभाळ पण खूप आलंय आणि कॉक जोडलेला आहे. आणि तर हा बँड दिसतो का, हा बँडला आम्हाला छोटासा तुकडा जोडून थोडा पाईप पुढं घेतला आणि तिथं आता टीचा आकार करून जोडायचा आहे आम्हाला. टी पण करून घेतली आणि आता नाली कापली ती ड्रीप नळी पाईप खाल दाबायची, तर ती साहेबांनी उजळून घेतली, माती पडली होती म्हणून. आणि हे बघा असा पाईप ठेवला आहे आम्ही आता. आणि थोडासा बेड मागं पुढं झालता ना, तर मग एक थोडासा जॉईंट पाईप केला, तर मग बेड आपले क्लिअर झाले. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला पाईप दाबून घ्यायचा होता, मग दाबला काही आणि काही राहिलं दाबायचं. तर चाललं साहेबांनी ना आम्ही दोघं मिळून दाबायचं काम चाललं आहे आमचं. मी पाईपवर पाय दिला आणि त्यांनी दाबू राहिले. माती ओढून घेतली का म्हणजे आपल्या फक्त ड्रीपच्या नळ्याच वर वर राहणार आहे बेडवर. आणि आभाळ बघा किती आलेलं आहे आता, पावसाचं वातावरण झालेलं आहे पूर्ण. तर आम्ही पटपट पटपट असं काम उरकतच काम चालू आहे. आणि साहेब एकटे थकू नये म्हणून मग मी पण थोडीशी मदत केली. पहा आता शेतीचे काम हे हार्ड असल्यामुळं एकमेका मिळूनच म्हणजे सगळे मिळूनच करावं लागतं, त्यामुळं ते पटापटा पण होते आणि एक माणूस थकत नाही म्हणून मग मी पण मदत करू लागले थोडीशी.
बस.
तर साहेब मला थांब म्हणते तरी पण मी दाबू लागले, कारण की आता आपलं हे आलं बियाणं आणि लागवड आपली चालू आहे शेतामध्ये. तर आपण आपली लाईव्ह लागवड बघणार आहे. तर मोडं पण भरपूर असे मोडं आलेले आले बियाण्याला. तर बघा, तर आलं बियाणं आमचं बघा तुम्ही. आता आम्ही पोत्याखाली झाकून ठेवलं होतं 1-1.5 महिन्यापूर्वी ना, तर भरपूर असे मोड आलेले त्याला आणि आपली लागवडीसाठी उपयुक्त झालेले आहे ते मोड येऊन. तर बघा आपण लाईव्ह बघू आता, चला मग. तर बघा आता आमची लागवड पण चालू झालेली आहे आणि साहेबांनी लगेच माग स्प्रिंकलर पण जोडलेलं आहे. आम्ही पसरून घेतली, काही झाकायचं काम चालू. बघा आमची ना अद्रकीची लागवड चालू असताना ना तर खूप पाऊस झाला, आम्हाला अधुरं काम सोडून घरी जावं लागलं. तर पाऊसाची गरज होती, तर पाऊस पण आलेला आहे आम्हाला. आणि त्याच्यानंतर तर मग लागवड आमची अधुरी राहिल्यामुळं मग आमची लागवड आम्ही पूर्ण केली. तर बघा एवढी लागवड राहिलेली होती आमची 8 ते तर तेवढी अधुरी राहिली होती, आम्ही तेवढी पूर्ण केली. आणि आता बघा पूर्ण करून झाली आणि पाऊस उघडल्यावानी वाटतोय. बघा वातावरण कसं आहे, थोडंसं कुठंतरी आभाळाला दिसतंय. आणि आता एवढं उघड भेटली म्हणून आम्ही या दिवसात असं असतं का जेव्हा उघड भेटली तेव्हा आपल्याला आपली शेतीचे कामं उरकून घ्यावं लागते. तर मग आम्ही एवढी अद्रक आमची पूर्ण केली, तर इकडली पूर्ण झालेली आहे बघा तुम्ही. आणि आता आम्हाला पसरायचं होतं या ड्रीप, तर आम्ही निम्मं पसरवलं, निम्मं राहिलेलं आहे, तेवढं पसरून घ्यायचं आहे. आणि तर बघा ड्रीपचे अजून गठ्ठे तसेच आहे, काही काही पसरवलं. सागाला इतके दिवस पानं नव्हते, तर साग पण असं हिरवं हिरवंगार झालेलं आहे. आणि त्यानंतर तर आपले इकडं बघा आपली डाळिंब बाग, तर आपण फळं आता बघू आपले फळं कसे झालेले म्हणून. बघा डाळिंब बागेचे फळं एकदम असं मस्त. आमच्या बागेची जाते सोलापूर लाल, तर एकदम लाल लाल भडक असा कलर आहे. अजून मध्ये घुसून बघू तर मस्त असे कलर आहे बागेचा. फळं पण मस्त आले ना, असे फळं आहे. म्हणजे आता आपल्या बागेला आता पूर्ण आपला बाग पूर्ण झालेला आहे, 5 महिने पूर्ण होत आहे. तर फळं पण आता काढायला आलेले आहे जवळपास. आणि आता पाऊस जरा जादा आल्यावर रोग यायची पण शक्यता असती फळांवर. इकडलं तर बघा, इकडलं तर लईच भारी आलंय. जेवढं झाड भारी तेवढे फळं भारी झाडाचे. याला तर बघा तसे घुंगरच लटकले. आमचा डाळिंब बाग जर आवडला ना तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आपण म्हणतो आपले शेतीत आपले म्हणजे बाग कोणते पीक असो भारी आलं तर बरं वाटतं शेतकऱ्याला. पण भारी यायचं कारण म्हणजे त्यामध्ये आपल्याला कष्ट पण तितकेच घ्यावं लागते. त्या कष्टानुसारच आपले शेतीचे जे पीक असेल ते व्यवस्थित येतं. नाहीतर मग थोडं जरी हुकलं टेक्निक तर आपल्या शेतीचं सगळं हे होतं. कारण की आपण नाही म्हणत का दिवाळीला शेतकरी शहाणा होतो, म्हणजे दिवाळीला त्याला कळतं बुवा आपण असं केलं असतं तर असं झालं असतं, आपण हे खतं घातले असते तर असं वाटलं असतं, ही फवारणी घेतली असती तर बरं वाटलं असतं. पण तसं काही म्हणजे त्या अगोदरच नियोजन करावं लागतं शेतीचं, तर मग आपलं नियोजन पूर्ण पक्कं होतं शेतीचं.
तर आम्ही भरपूर अशी टेक्निक घेतलेली आहे आमच्या डाळिंब बागेला. तर मी तुम्हाला इथले फळं दाखवते. हे बघा, असे झालेले फळं काही काही. आपण म्हणतो आपल्या शेत मालाला भाव पण भेटला पाहिजे, चांगल्या भावात पण विक्री झाली पाहिजे. पण मग त्यासाठी आपल्याला आपले फळं पण तसे आणावं लागते. शेतीतलं प्रत्येक पीक व्यवस्थितच आलं पाहिजे, तेव्हा आपल्या मालाला मार्केटमध्ये चांगलं मागणी असते. तर आम्ही तर एवढे कष्ट घेऊन पण आता असे फळं आहे. मग आता काय भाव भेटेल हे तुम्हाला मी दाखवीनच पुढल्या व्हिडिओमध्ये. तर आमचा बाग आता काढायला आलेला आहे, पण आता थोडंफार भावाचं मागं पुढं होतं ना. तर आता सध्याला पण भाव चांगलेच आहे, कारण की 200पर्यंत, 200 रुपये किलोपर्यंत भाव आहे. पण आपला माल एवढा लगी 200पर्यंत जाऊ शकत नाही, कारण की प्रत्येक मालाची प्रतवारी केल्याशिवाय आपला माल विकत नाही. तर लहान मोठा छोटा, कारण की त्याची क्लिअरिटी पण व्यवस्थित पाहिजे मालाची. तर मग आमची क्लिअरिटी बघा असं अशी आहे. तर ते व्यापारी येतात ना, त्यांना पण पसंत पडला पाहिजे ना माल. आपला शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याला भारी दिसतो, पण पुढल्या व्यापाऱ्याला पण तो भारी दिसला पाहिजे. आता बघू काय भाव भेटतात काय नाही. आणि तर मी तर बघा खोडाला डाळिंब कशी आलेली बघा. आता हे खोडाला फळ पण एकदम भारी बरं का. बघा तुम्ही आता 4 फळं आहे आणि एक पाचवं आहे. तर 4 म्हणजे तिथं 5च आहे, पण ते तुम्हाला दिसणार नाही, ते आडुंगी एक आहे <laughs> त्याच्या आडुशाला. तर बघा किती कलर आहे बाज, आणि एक स्पोर्ट सुद्धा नाही कशाचा त्यावर, इतकी फ्रेश आहे लगेच.